आज मी घेतलं माझ्या स्वतःसाठी छोटंसं गिफ्ट. तर नमस्कार मंडळी, दुपारचा 2 वाजताचा प्लॅन झाला मूवीचा आणि अडीचचा मूवी होता. अर्ध्या तासात पटापटा रेडी होऊन कसं काय पोचलो असेल आमचं आम्हालाच माहिती. आणि मूवी तर आपला स्टार्ट झालेलाच होता. अचानक प्लॅन केलेला कधीही चांगलाच असतो. सो थांबा म्हणून मूवी होता. घरात बसून पण कंटाळा आलेला, मग काहीतरी दुपारचा टायमिंग घालवायचा होता तर तो घालवला असा. आणि त्याच्यानंतर मूवी संपला आणि मूवी जेव्हा संपतो ना तेव्हा मला येवल्याचा चहा प्यायला लागतोच लागतो पहिल्यापासून. आणि ॲक्च्युली मला आज स्वतःसाठी एक छोटंसं गिफ्ट घ्यायचं होतं. हे कधीपासून घ्यायचं होतं, मी माझ्या नवऱ्याला पण सांगितलेलं, पण तो घेत होता तेव्हा मी त्याला नाही बोलली. तर तो बोला की आता तुला तुझं तुलाच घ्यायला लागेल. आणि मला ना स्वतःचे पैसे संपवायला खूप जीवाला येतात, कारण दुसऱ्याचे संपवले खूप मस्त वाटतं, पण जेव्हा स्वतःचे संपतात ना बाई, इतकं बेकार वाटतं ना. पण थोडेफार कमवलेले पण होते आणि मी विचारच केला की दुसऱ्यांसाठी भरपूर गिफ्ट घेतलं तर मी आता स्वतःला काहीतरी घेते ना, छोटंसं की नाही पण मी घेतलं फास्ट्रॅकचा गॉगल. सो फायनली मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर घरी आलो आणि माझं स्किन केअर वगैरे केला. खूप दिवस झाला मी तुम्हाला माझं स्किन केअर रुटीन पण शेअर नाही केलं. तर ते जे की मी रेग्युलर यूज करते ते सगळं यूज केलं. सीरम, मॉइश्चरायझर, टोनर वगैरे ते सगळं लावत होती. ॲक्च्युली मी हा नाईटचा स्किन केअर करता आणि लिप बाम, बाकी काहीच नाही. आणि फेसवॉश यूज करते. दिवस तर असे चाललेत ना, दिवाळी पण संपली, त्याच्यामुळे घरात पण खूप बोर होतं. हे 4 दिवस कसे गेले कळलंच नाही. बाय, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.